हाय गाईज, नमस्कार. माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला पोह्यांपासून एक म्हणजे एक वेगळाच पदार्थ तुम्हाला बनवून दाखवणार आहे. म्हणजे तुम्ही बोलत असाल पोह्यापासून म्हणजे कांदे पोहे, कां तसं कांदे पोहे वगैरे काही नाही आहे. म्हणजे याच्यापासून एक वेगळाच पदार्थ मी बनवणार आहे, एक रेसिपी बनवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा माझा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. तर चला बघूया माझी काय रेसिपी आहे ती. तर गाईज, तुम्हाला आता बोलले मी पोह्यांपासून एक रेसिपी बनवणार आहे मी, ती काय आहे ती चला बघूया. तर हे बघा, मी एक वाटी पोहे घेतलेत, कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची घेतली आहे, कढीपत्त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत आणि जिरा घेतला आहे. तर आता हे पोहे आपण वाटीत घेणार आहोत, ते आता आपण धुवून घेणार आहोत. चांगलं पाणी धुवून घेणार आहोत. अजून एकदा पाणी टाकते. एकदम पोहे सुके करून घ्यायचे, पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. जसे आपण पोहे करायला घेतो ना, सेम तसंच, म्हणजे पोहे भिजवून घेतो तसं. आणि तुम्हाला तर माहिती आहे, पोहे पाण्यात भिजवले का ते नरम, लगेच नरम होतात. पूर्ण पाणी काढायचं आहे. तर हे बघा, आता यामध्ये आपण दोन चमचे चण्याचं पीठ घेणार आहोत, जिरे, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडी लाल तिखट. तशी मी हिरवी मिरची टाकली आहे, पण एक म्हणजे थोडी टाकते, जास्त नाही. हे बघा, थोडीच टाकली. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. हे बघा, बघू शकता तुम्ही.
चांगलं मळून घ्यायचं आहे. जो मी आता हे पदार्थ बनवणार आहे ना तो एकदम म्हणजे तुम्ही बघालच एकदम कुरकुरीत होतो आणि एकदम कडक मस्त कुरकुरीत. सॉससोबत वगैरे तुम्ही खाऊ शकता. आणि एकदम म्हणजे दहा पंधरा दहा मिनटं जरी बोलले तरी दहा मिनटामध्ये होणारी रेसिपी ही. सकाळचं तुम्हाला घाई, तुम्हाला जर समजून नसेल एवढं घाईमध्ये काय होईल किंवा घरामध्ये आता हे असं नाही की घरामध्ये पोहे न नसतील की आपण बाहेरून काय एखादी गोष्ट आणायची, असं वस्तू आणायची, असं काहीच नाही आहे. पोहे वगैरे आपल्या घरामध्ये असतातच. हे बघा, मी पाण्याचा अजिबात वापर नाही केला, तुम्ही बघितलंच आहे. हे बघा, बघू शकता. तर गाईज बघा आता तर मी बनवायला घेते. पॅन ठेवला मी, त्यात थोडं तेल टाकते. बघा, बघू शकता तुम्ही, तेल तापते तोपर्यंत आपण याचे वडे, म्हणजे तुम्ही याला पोह्यांचे वडे वगैरे असंही बोलू शकता. थोडं तेल टाकते. हे बघा, असं गोल करून घ्यायचं. जसं आपण आलू टिक्की वगैरे बनवतो ना, सेम असंच हे करून घेऊ. तेल तापते तोपर्यंत म्हणजे तळायला झटपट. याला काहीही टाईम लागत नाही आणि जास्त म्हणजे साहित्यही लागत नाही. थोडे बारीक मोठे होत आहेत, असं नाही की काही सेमच झालं पाहिजे, पण एकदम कुरकुरीत होतात, एकदम कुरकुरीत. तुम्हाला जर याच्यामध्ये दुसरं काय ॲड म्हणजे कांदा वगैरे काय ॲड करायचं असेल तर बिनधास्त करू शकता. पण कांद्याचं कसं आहे ना, कांद्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे थोडा ओलसरपणा येतो. टाकू शकता, असं काही नाही, टाकू शकता कांदा पण. आपलं तेल तापलंच आहे.
गाईज, माझी रेसिपी तुम्ही फक्त बघूच नका, ट्राय पण करत जा. तुम्हाला जमलंच माझ्या रेसिपी रेसिपीसाठी तुमची रेसिपी झाली तर मला कमेंटमध्ये सांगत जा. नुसतं न बघता ट्राय पण करून बघत जा. आपले हे पोह्यांचे वडे तयार आहेत, म्हणजे बनवून तयार आहेत. अजून त्यांना फ्राय करायचे. बघू शकता तुम्ही. बघा, मी टाकते आता पॅनमध्ये. पॅन ऑलरेडी मी तेल तापत ठेवलं होतं, तुम्हाला मागाशी सांगितलं, तर त्याला सोडते मी. बघू शकता तुम्ही. एक साईड जरा भाजून द्यायची आपल्याला, फ्राय होऊन द्यायची, मग पलटी मारायची. खाली चिटकू नये म्हणून थोडंसं हलवून घेते. जर तुम्हाला सारखं सारखं म्हणजे घरात मुलं बोलत असेल मम्मी पोहे खाऊन खाऊन खूप कंटाळा आला आहे, तर पोहेपासून ही दहा पंधरा मिनिटात होणारी रेसिपी आहे. तर गाईज हे बघा, एक बाजू भाजली गेली आहे, तुम्ही बघू शकता, गोल्डन झाली आहे. हे बघा, आता अशी दुसरी बाजू बाजू भाजून घ्यायची, तळून घ्यायची, सॉरी.
तर गाईज मी काढून घेते आता, अजून जास्त वेळ ठेवलं तर जळतील. आणि जे उरलेले आहे तेही आपण असेच काढून घेऊ. तर गाईज ते होतात तोपर्यंत तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे बघा किती कडक झाले, तुम्ही बघू शकता. हे बघा, आवाज येतो तुम्हाला? गरम आहे म्हणून चटका बसतोय. हे बघा, तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा, एकदम एकदम असं आतून एकदम ते बाहेरून कडक आहेत पण आतून एकदम खुसखुशीत आहे एकदम. तर हे पण झालंच आहे आपले, बघू शकता एकदम कडक आहे, खायला पण एकदम कुरकुरीत मस्त. तर गाईज हे पण झालेत, मी गॅस बंद करते, राहिलेले काढून घेते. तर गाईज तुम्ही बघू शकता, हे बघा किती मस्त दिसतंय. कोणी बोलणार नाही की पोह्यांपासून बनवली ही रेसिपी. तर गाईज ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.